नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषिधनी प्रगतशील शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आता सर्वात महत्त्वाचं कापूस बोंड लागण्याच्या अवस्थेत आलेला आहे आज खानदेशमधील आणि मराठवाड्यामधील आणि विदर्भामधील थोडी पेरणी लेट असल्यामुळं ते पात्यामध्ये आहे, आणखी तिकडे बोंडाच्या अवस्थेत नाही आहे, कारण खानदेशमध्ये लागवड थोडी लवकर होते. तर आता मी काका, लागवड ही मेमधली आहे ना? मेमधली लागवड आहे कापसाची. तर बोंडांची संख्या जबरदस्त भरली गेलेली आहे, पाऊसही चांगला होतो आहे. तर जांभळ अमावस्या किंवा बैलपोळा हा शेतकऱ्यांच्या जीवनातील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कीटकांचा प्रादुर्भाव, आळ्यांचा प्रादुर्भाव यासाठी खूप महत्त्वाचे हे 2 दिवस राहतात. शेतकरी बैलपोळ्यामध्ये व्यस्त राहतो आणि ते राहायलाही पाहिजे, कारण वर्षभर साथ देणारा त्याचा साथीदाराचा तो सण असतो. पण आता हे 2च दिवसात बघा कपाशीचे प्लॉट खूप बिघडत चाललेले आहेत. आता यावर थ्रिप्स, व्हाईट फ्लाय म्हणजे पांढरी माशी, इतका भयानक इन्फेस्टेशन झालेलं आहे की खूपच. आणि एक आता बोंड पाहिलं तर त्यावर थोड्या बहुत प्रमाणात बोंडाळीचाही प्रादुर्भाव दिसला. आता हे इकडली आणि मराठवाड्यातली लागवड जवळपास 1 महिन्याने पुढे असल्यामुळे मराठवाड्यात आणखी बोंड लागलेच नाही, पण इकडे थोडा खानदेशमध्ये बोंडअळीचा पण प्रादुर्भाव दिसला. तर ह्या तर बोंडामध्ये नाही आहे. काही एखाद्या बोंडामध्ये थोडं डॅमेज दिसलं. तर शेतकरी बंधूंनो, खूप शेतकऱ्याचे प्रश्न होते की या अमावस्येला फवारणी करावीच का, किंवा या अमावस्येलाच आळ्या जास्त म्हणजे अंडी घालतात का, किंवा आळ्यांचं इन्फेस्टेशन जास्त होतं का, ही अंधश्रद्धा आहे का विज्ञान? तर हे विज्ञानच आहे, कारण हे बघा थोडं इन्फेस्टेशन जास्त आहे, हे विज्ञानच आहे. कारण या काळामध्ये अंधारी रात्र जास्त राहते, त्यामुळे प्रजनन क्षमता जी किड्यांची आणि आळ्यांची असते ती थोडी जास्त होते, त्यामुळे इन्फेस्टेशन जास्त होतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या काळामध्ये की डॅमेज पण त्यांचं जास्त राहतं. यामागे काही असं म्हणजे अंधश्रद्धा वगैरे काही नाही आहे, ते पण एक विज्ञानच आहे. तर ह्या 2 दिवसात फवारणी घ्यायलाच पाहिजे का? तर ही सर्वात मोठी अमावस्या कृषी क्षेत्राच्या मानाने मानली जाते. यामध्ये आता हे याच्यात थोडा याचा पण अटॅक आहे, मावा आणि हे पण. तर खूप शेतकरी बंधू विचारत होते की फवारणी आता कोणती घ्यायला पाहिजे किंवा आता काय करायला पाहिजे. तर ज्या शेतकऱ्यांचे बोंड लागलेले आहेत त्यांनी प्रोफेक्स सुपर किंवा आळीसाठी क्लोरो प्लस सायपर किंवा प्रोफेनोफॉस प्लस सायपर जे टेक्निकल असेल, किंवा हायरमधलं मग कोराजन असेल किंवा स्पिनोसॅड आपलं ट्रेसर असेल ते ते वापरू शकता, पण तितक्या महागा मोलात जाण्याची काही गरज वाटत नाही आहे, कारण इन्फेस्टेशन पाहिजे तेवढं बोंडाळीचं सध्या तरी दिसत नाही आहे. तर ज्या शेतकऱ्यांचे बोंड लागलेले आहेत त्यांनी कीटकनाशक हे घ्या, चांगलं बुरशीनाशक घ्या, कारण पुढच्या महिन्यात पाऊस जास्त सांगताय, जेणेकरून पिकांचं संरक्षण चांगलं होईल. कारण पुढच्या महिन्यात आता दहिया वगैरे रोग पानांवरती यायला सुरुवात होतात. तर आमिस्टार टॉप असेल किंवा हरू असेल, एक चांगलं बुरशीनाशक घ्या. आणि आता ज्यांना बोंड लागलेले आहेत त्यांना टॉनिक वगैरे घ्यायची तर काही गरज नाही, PGR समजा फ्लॉवरिंगसाठी तर आता काही गरज नाही आहे. पण जर बोंड गळू नये किंवा पाते गळू नये यासाठी शक्य असेल तर बोरॉन घ्या. आणि पावसाचं जर वातावरण असेल तरच स्टिकर घ्या, किंवा नाही घेतलं तरी चालेल, असं काही त्यांनी जास्त हे होत नाही. 2-3 तास जरी नाही पाऊस पडला तरी आपलं जे कॉन्टॅक्ट इन्सेक्टिसाईड आहेत ते कॉन्टॅक्टमधले मरून जातात आणि आंतरप्रवाहीवाले तर काम करतातच करतात. दुसरी गोष्ट, ज्यांचे पात्यामध्ये आहेत, आता बोंडामध्ये खानदेशमधीलच आहेत, कारण मराठवाड्यात मेमध्ये खूप 1 to 2%च्या दरम्यानच लागवड होते. तर ज्यांचे पात्यामध्ये आता कपाशी आहेत त्यांनी मात्र उलाला घेतला असेल किंवा उलाला घ्या, किंवा त्यापेक्षा मी रिकमेंड करेल रॉनफेन, कारण रॉनफेनमध्ये 3 टेक्निकल आहेत. तर त्या 3 टेक्निकलमुळे होतं काय की थ्रिप्स असतील, मावा असतील, तुडतुडे असतील किंवा पांढरी माशी, व्हाईट फ्लाय असेल, हे सर्वच मरतात. आणि दुसरी गोष्ट, ती आर्थिकदृष्ट्याही रॉनफेन शेतकऱ्यांना परवडणार आहे. त्यासोबत बायो 303 घ्या आणि एक टॉनिक विंचविन असेल किंवा दमन प्लस असेल किंवा इसाबियॉन असेल, ते एक टॉनिक घ्या, कारण आणखी फूल आणि पाते लागण्याची वेळ गेलेली नाही, तर मराठवाड्यात त्याचा जास्त फायदा होईल. आणि मराठवाड्यात मात्र स्टिकर घ्या यावर्षी, मराठवाडा आणि विदर्भात, कारण यावर्षी पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. तर एक स्टिकर 100% तुम्ही वापरामध्ये घ्या. बाकी बुरशीनाशक जर म्हणाल तर त्यासोबत तुम्ही ॲमिस्टार टॉप घेतलं तरी चालेल, किंवा हरू घ्या किंवा साप घ्या, पण स्टिकर घ्याच. बाकी आणखी सध्या फवारणी मात्र ह्या 2 दिवसात तुम्ही करूनच घ्यायला पाहिजे, कारण नुकसान पातळी या 2 दिवसात सर्वात जास्त करतात आळ्या किंवा कीटक असतील. चालतं, धन्यवाद.